नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, राजकारणात जी माणसं वावरत असतात त्यामध्ये एक उडाणटप्पू असतात, उथळ असतात, बिलंदर असतात किंवा व्यवहारी असतात. अनेकदा व्यवहारी माणसं बिलंदर पण असतात, उडाणटप्पू माणसं पण व्यवहारी असतात. या चार पाच ज्या वर्गवाऱ्या आहेत त्यामध्ये समतोल किती राखला जाईल यावर तुम्हाला व्यवहारी राजकारणात यश किती मिळेल हे अवलंबून असतं. आणि म्हणून लोकांना आपण काय वाटतो त्यापेक्षा आपण काय आहोत याला महत्त्व असलं पाहिजे. प्रामुख्याने राजकीय पक्षाचं किंवा राजकीय संघटनांचं नेतृत्व करणारे जे मंडळी असतात त्यांना हा समतोल फार जपून वापरावा लागतो. अन्यथा लोकांना टाळ्या मिळाव्यात, वाहवा मिळावी, माध्यमातून प्रसिद्धी मिळावी याच्या मागे वाहवत तुम्ही गेलात तर मग तुम्ही तुमचं नुकसान जास्त करून घेता. तुमच्या प्रतिपक्षाला, तुमच्या विरोधी पक्षाला, तुमच्या शत्रूला तुमचं नुकसान करण्याची गरजच नसते. इतक्या चुका तुम्ही करत जाता. आणि म्हणून जाता जाता गंमत करणं वेगळं आणि थिल्लरपणा, उथळपणा, उतावळेपणा वेगळा असतो. हे मी तुम्हाला आधी एवढं निरूपण एवढ्यासाठी केलं की सध्या महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुका आणि त्याची धामधूम जोरात चालू आहे आणि मी बोलतोय त्यानंतर पहिल्या फेरीतले मतदानात जे महाराष्ट्रातले मतदारसंघ आहेत त्यातले अर्ज भरणं सुरू झालं आहे आणि केवळ दोन दिवस पहिल्या फेरीतल्या उमेदवारांनी अर्ज भरण्यासाठी शिल्लक उरलेले आहेत. आणि अजूनही महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, दोघांकडूनही सगळ्याच्या सगळ्या राज्यभरच्या उमेदवारांची नावं किंवा यादी जाहीर झालेली नाही. किंबहुना आघाडी आणि युती यात कुठल्या गटाला, कुठल्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत यावरही फायनल शिक्कामोर्तब झालेलं नाही. एकेका जागांवरून वाद उमेदवारांमध्ये, पक्षांमध्ये चालू आहेत. पण अशा सगळ्या गोष्टी ज्या दोन महिने आपण ऐकतोय की या पक्षाला महायुतीत इतक्या जागा, मग दुसऱ्याला इतक्या जागा, तिसऱ्याला इतक्या जागा, आघाडीचंही तसंच ऐकतोय. मग त्या आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी सामावून घेतली जाणार की नाही, की प्रकाश आंबेडकर वंचित आणि रुसून बसलेले राहणार, याच्या चर्चा आपण ऐकतोय. पण एक गंमत लक्षात घेतली पाहिजे मित्रांनो, यातले कुठलेही आकडे समोर येत नसले तरी महाविकास आघाडीमध्ये जे अगदी हमरा तुमरीवर आलेलं दिसतं तेवढं महायुतीत दिसत नाही. उलट महायुतीमध्ये आम्हाला अंतिमतः अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस जागा जिंकायच्या आहेत हे आमचं लक्ष आहे, हे तीनही पक्ष बोलत आहेत. पण आपल्याला किती जिंकायचं आहे याविषयी महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाचा कुठलाही नेता बोलत नाही. त्यांचं एकच असं, भाजप किंवा महायुतीमध्ये आपल्याला कसं जिंकायचं आहे, परत एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं आहे, ही भाषा कायम चालू आहे. पण दुसरीकडे ते हरणार आहेत, ते हरणार आहेत, आम्ही जिंकणार आहोत ही भाषाच नाही. आणि म्हणून मग या सगळ्या परिस्थितीचं विश्लेषण करताना जागा वाटपाचे जे आग्रह धरले जात आहेत, आकडे सांगितले जात आहेत, कुठल्या कुठल्या जागांसाठी हट्ट केले जात आहेत, त्याकडे बारकाईने लक्ष द्यायला लागतं. आणि त्यामध्ये महाविकास आघाडी असो, इंडी आघाडी असो किंवा महायुती असो, त्यामध्ये दोन पक्षांचे नेते मला अधिक व्यवहारी आणि चतुर वाटतात. आता तुम्हाला गंमत वाटेल की जेव्हा मी ही दोन नावं तुम्हाला सांगेन तेव्हा तुम्हाला वाटायला लागेल त्यांच्या वाट्याला आलंय काय. अर्थात महायुतीमध्ये फक्त एकच पक्ष चतुर आहे असं मी म्हणणार नाही. सगळ्यात मोठा असलेला भारतीय जनता पक्षसुद्धा चतुर आहे, म्हणून त्यांनी आपल्या वाट्याला ज्या हक्काच्या जागा येतील तिथले उमेदवार नावं जाहीर पण करून टाकलेली आहेत. त्यामुळे भाजप हा एकूण महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या राजकारणात सगळ्यात बिलंदर, सगळ्यात कुटील आणि सगळ्यात मुरब्बी राजकारणी पक् राजकारण्यांचा पक्ष आहे असं वेगळं सांगायला नको. विषय आहे तो उरलेल्या सगळ्या पक्षांचा, कारण ज्यांना कुठल्याही परिस्थितीत लाभ पदरात पाडून घ्यायचा आहे असे पक्ष आपोआप भाजपजवळ आलेले आहेत. आणि ज्यांना लढण्याची खुमखुमी आहे, लढण्याची खुमखुमी आहे, जिंकण्याची अनिवार्य इच्छा वगैरे मी म्हणणार नाही, लढण्याची खुमखुमी आहे असे पक्ष महाविकास आघाडी किंवा इंडी आघाडीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे हे जे आता महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष फुटले आणि चार झाले आणि मूळचे दोन पक्ष मिळून सहा पक्ष हे या लढतीमध्ये उतरणार आहेत. आणि त्यामध्ये महायुतीतले दोन पक्ष मला अतिशय चतुर वाटतात, त्यातला भाजप बिलंदर वाटतो, पण अजितदादासुद्धा किंवा त्यांचा राष्ट्रवादी पक्षसुद्धा मला अतिशय व्यवहारी आणि चतुर वाटतो. आणि गंमत बघा, जे आकडे अजूनही फायनल नसले तरी समोर आलेत, त्यामध्ये महायुतीत सर्वात कमी जागा मिळणारा पक्ष म्हणून अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे बघितलं जातं.
बघायला गेलं तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे जितके आमदार आहेत त्यापेक्षा एक दोन आमदार अजितदादांकडे जास्त आहेत, पण तरीही जवळपास एकनाथ शिंदेंच्या निम्मे संख्येने लोकसभेच्या जागांवर अजितदादा समाधान मानायला तयार आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीत बघा तुम्ही, महाविकास आघाडीमध्ये मूळचा जो आपलाच पक्ष आहे असा दावा शरद पवार आणि सुप्रियाताई करतात, त्यांना सुद्धा महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात कमी जागांचा हिस्सा मिळणार असं आत्ता तरी दिसतंय. अगदी महाविकास आघाडीचे मी बोलत असताना सव्वीस मार्चला जे आकडे माध्यमातून फिरवले जात आहेत त्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवबाठाला, उबाठा शिवसेनेला बावीस जागा, काँग्रेसला सोळा जागा, म्हणजे झाल्या अडतीस, आणि उरलेल्या दहा जागा ह्या शरद पवार सुप्रियाताईंच्या राष्ट्रवादीला मिळणार अशी बातमी सगळीकडे पसरलेली आहे. कदाचित थोडं पुढे मागे होईल, पण जे आकडे समोर आलेत ते बघितलं तर महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, दोन्हीकडे सर्वात छोटा पक्ष म्हणून, सर्वात छोटा हिस्सेदार वाटेकरी म्हणून राष्ट्रवादीच्याच दोन गटांना वागवलं जात आहे हे स्पष्ट दिसतं. मग मला सांगा की शरद पवार हे इतके मूर्ख आहेत का? साठ वर्षाचं राजकारण केल्यानंतर माणूस इतक्या केवळ दहा जागांवर, अठ्ठेचाळीसपैकी दहा जागांवर समाधान मानून घेईल का? तर मी त्याला व्यवहारी शहाणपणा म्हणतो. दुसरीकडे अजितदादा आहेत महायुतीवर. अजितदादासुद्धा साधारण पाच ते सात लोकसभेच्या जागांवर समाधान मानतील असं एकूण चित्र दिसतंय. कदाचित पाचपर्यंत जाईल, वाढल्या सातपर्यंत जाईल, पण त्यासुद्धा आपण महायुतीच्या जागा वाटपाचे आकडे बघितले तर तिसऱ्या क्रमांकाच्या जागा आहेत. काय पंचवीस वीस बावीस काय भाजप, बारा तेरा काय असतील त्या तुमच्या ह्यांना, हे सगळं बघितलं तर मग खरोखरच अजितदादा इतके बुद्धू आहेत की आपण पक्ष फोडला, महायुती भक्कम केली, शरद पवारांना आणि महाविकास आघाडीला दुबळं करून टाकलं, त्याची किंमत अठ्ठेचाळीसमध्ये फक्त पाच किंवा सात जागा. इथे तुम्हाला राजकारणातला व्यवहार समजून घ्यावा लागतो आणि तो व्यवहार असा आहे की निवडणुका लढणं म्हणजे लॉटरीचं तिकीट घेणं असतं. लॉटरीचं तिकीट तुम्ही दोन कोटीचं घ्या, दोन लाखाचं घ्या, जोपर्यंत तो नंबर निघत नाही तोपर्यंत ती लॉटरी किंवा ती रक्कम दोन लाख दोन कोटी तुम्हाला खुणावत असते.
पण ज्या दिवशी लॉटरी उघडली जाते त्या दिवशी जो नंबर येतो तो जर तुमच्या तिकिटाचा नंबर नसेल तर तुम्ही लावलेले पैसे, ते तिकीट काय शंभर, अडीचशे, पाचशे रुपये किंवा हजार रुपयाचं असेल, ते हजार रुपये गेलेले असतात. पण त्या हजार रुपयाच्या बदल्यात दोन लाख किंवा दोन कोटी मिळावं हे स्वप्न तुम्हाला खुणावत असतं, म्हणून तुम्ही ते लॉटरीचं तिकीट घेत असता. आणि ते लॉटरीचं तिकीट आणि निवडणुकीला उभ्या राहणाऱ्या उमेदवाराचं तिकीट यामध्ये तसा फारसा फरक नसतो, फारसा फरक नसतो. आणि म्हणूनच तुम्ही लॉटरीची किती तिकीटं घेणार यापेक्षा लॉटरीची किती तिकीटं जिंकणार याला प्राधान्य आणि महत्त्व असतं. आणि इथे सगळं गणित ठरतं, इथे सगळं गणित ठरतं. गंमत अशी आहे की समजा भाजपला या अठ्ठेचाळीसपैकी तीस जागा देण्यात आल्या, उरल्या अठरा, अठरामध्ये अकरा बारा जागा शिंदे गटाला आणि सहा सात जागा या अजितदादा गटाला मिळाल्या. तर त्यांच्याकडे तितके उमेदवार आहेत का? तितक्या जागा लढवण्याची साधनं क्षमता आहे का? त्या त्या जागी त्यांच्याकडे संघटन तेवढं मजबूत आहे का? त्यासाठी लागणारा खर्च उचलण्याची ताकद आहे का? हे सगळे प्रश्न उद्भवतात. आणि म्हणून जास्तीत जास्त जागा मागणं सोपं असतं, पण त्या जागा लढवणं अवघड असतं. आणि हे अजितदादा किंवा त्यांचे काका शरद पवार यांना नेमकं कळतं असं मी म्हणतो. आणि म्हणून मी त्यांना व्यवहारी म्हटलेलं आहे, व्यवहारी म्हटलेलं आहे की जास्त जागा मागायच्या आणि लढवायला उमेदवार कुठे आहेत? आता उदाहरणार्थ उद्धव ठाकरे सांगलीची जागा कोल्हापूरच्या बदल्यात मागितली, कोल्हापूरची जागा काय शाहू महाराजांसाठी काँग्रेसला सोडली, बदल्यात सांगलीची जागा मागितली. आणि सांगलीतून उमेदवार कोण? तर चंद्रहार पाटील नावाचा एक नवा पहलवान मर्द शिवसेनेत आणला गेला. नितीन गडकरी येत असतील तर त्यांना नागपूरची जागा द्यायला उद्धव ठाकरे तयार झाले होते. अरे तुमच्याकडे तुमच्या पक्षाचा उमेदवार असला पाहिजे. तुम्ही जेव्हा जागा मागता तेव्हा तो नुसता उमेदवार असून चालत नाही, पैसे, साधनं, कार्यकर्ते, संघटन, तुम्हाला लढव लढणारा कार्यकर्ता आणि त्यासाठी आधीपासूनची तयारी, या सगळ्या गोष्टी एकत्रित केल्यावर त्या जागेला किंवा त्या लॉटरीचं तिकीट यशस्वी होण्याचा मार्ग प्रशस्त होत असतो. आणि त्या बाबतीत बघितलं तर दहा जागा लढवायच्या आणि एकही आली नाही किंवा एखाद दुसरी आली तर दहा जागी केलेली मेहनत ही मातीमोल होते. त्यापैकी कमीत कमी दहा जागा लढवल्या तुम्ही, त्या दहा जागी एखाद दुसरी आली पण उरलेल्या सात आठ जागी तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर येणे इतकी तरी तुमची ताकद तिथे असावी लागते, नाहीतर जागा मिळून फायदा काय. तुम्हाला आठवतं दोन हजार चौदामध्ये नव्याने स्थापन झालेला एक वर्षाचा आम आदमी पक्ष हा देशभर चारशे तीस वगैरे उमेदवार उभे करून बसला आणि चारशे बारा पंधरा जागी डिपॉझिट जप्त झालं. जागा लढवल्या चारशे, बरोबर आहे, पण त्या लढवण्यासाठी आवश्यक एवढी ताकद तरी होती का? अगदी मुंबईच्या ईशान्य मुंबई मतदारसंघामध्ये मेधा पाटकर या आपली सगळी पुण्याई पणाला लावून उभ्या राहिल्या होत्या, पण त्यांचंसुद्धा जवळजवळ डिपॉझिट जप्त झालं. सांगायचा हेतू असा की जागा मिळणं, जागा मागणं, तिथून उमेदवार उभं करणं सोपं असतं, पण ती जागा लढवणं हे सगळ्यात जटिल काम असतं. आणि मग तुम्ही जर पंधरा जागा लढवणार असाल आणि तुमच्याकडे पाच जागासुद्धा लढण्याची क्षमता नसेल तर त्या पंधरा जागी तुमची साधनं, तुमचे पैसे, तुमची ताकद विभागली जाते आणि पाच जागा देखील तुम्ही ताकदीने लढवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही पंधरा जागी दुबळे उमेदवार का दुबळा पक्ष म्हणून लढता आणि कदाचित पंधराही जागी पराभूत होता. हे का सांगितलं मित्रांनो, की ही जी निवडणुकीची व्यवहार्य बाजू लक्षात घेतली तर आपल्याला समजू शकतं की कमीत कमी जागा लढवायच्या आणि त्या कमीत कमी जागांमधल्या अधिकाधिक जागा जिंकून आणायच्या, याला निवडणुकीतलं व्यवहारी शहाणपण म्हणतात. भाजपने तरी इत-, इतके मित्रपक्ष घेण्याची काय गरज आहे? सगळ्या पाचशे त्रेचाळीस जागा भाजप लढवू शकतो, पण अनेक जागा अशा आहेत की भाजप आठव्या दहाव्या क्रमांकावर सुद्धा येणार नाही, तर मग त्या जागी मित्रपक्ष सोबत घ्यायचे. आता उदाहरणार्थ तुम्ही तमिळनाडूसारखं राज्य घ्या, तिथे भाजप निम्म्या जागासुद्धा लढवणार नाही आहे. एकोणचाळीसपैकी काय पंधरा वीस जागा भाजप लढवेल आणि त्या पंधरा वीस जागा लढवताना सुद्धा आपली तमिळनाडू दमछाक होईल, कारण आपल्याला एवढा मतदाराचा उत्स्फूर्त पाठिंबा नाही हे भाजप ओळखतो. पण त्या जागा लढवून पुढच्या पुढच्या निवडणुकांची तयारी करण्यासाठी एक भूमी तयार करायची, आधार तयार करायचा, हे भाजपचं गणित आहे, आत्ता जिंकायसाठी नाही आहे.
पण तीच कहाणी अजितदादा किंवा एकनाथ शिंदेंची आहे का, तर नाही आहे. गेल्या वेळेला आम्हाला अठरा जागा मिळाल्या होत्या म्हणून उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदे यांनी अठरा जागा किंवा आज आमचे विसर्जित विधानसभे लोकसभेमध्ये तेरा खासदार आहेत म्हणून तेरा जागा मागणं हे इतकं सोपं नाही, कारण तुमचा पक्ष दुभंगलेला आहे. तीच कहाणी अजितदादांच्या पक्षाची सुद्धा आहे. आणि म्हणून गेल्या वेळेला ज्या चार जागा मिळाल्या होत्या त्यापेक्षा अधिक दोन तीन जागांवर अजितदादा समाधान मानतायत. गेल्या वेळेला वीस बावीस जागा शरद पवारांच्या अखंड एन सी पीने लढवल्या होत्या, राष्ट्रवादीने लढवल्या होत्या, पण शरद पवार आज केवळ दहा जागांवर देखील समाधान मानायला तयार आहेत, कारण त्यांना माहिती आहे की आपल्याकडे त्या बावीस जागा लढवण्या इतके उमेदवार नाही आहेत आणि त्यासाठी लागणारी साधनं, पैसे, कार्यकर्ता संघटन नाही आहे. आणि म्हणून वीस बावीस जागा गेल्या वेळेसारखा लढवायच्या आणि एखाद दुसरी जिंकताना सुद्धा दमछाक व्हायची. आज बारामती सुद्धा अवघड जागीचं दुखणं झालंय. अशा वेळेला आपली ताकद बावीस मतदारसंघात लावण्यापेक्षा आठ किंवा दहा जागी लावली आणि दोन जरी जागा निवडून आणल्या, चार जागा निवडून आणल्या तरी शरद पवारांनी मोठी बाजी मारल्यासारखं होईल. आणि तीच कहाणी अजितदादांची सुद्धा आहे. म्हणून गेल्या वेळेला जिंकलेल्या चार जागा त्यासाठी सुद्धा अमोल कोल्हेंच्या विरोधात आढळराव पाटील हा उसना उमेदवार अजितदादा आणतायत आणि म्हणून अधिक जागांचा हट्ट अजितदादांनी केलेला नसेल तर त्याला मी व्यवहारी शहाणपण म्हणतो. जो व्यवहारी शहाणपणा आपल्या पाठीराख्यांना समजावताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बरीच दमछाक झालेली दिसते. शिवसेनेतले तेरा खासदार लोकसभेचे हे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आले ही वस्तुस्थिती आहे, पण त्यातले किती खासदार त्या मतदारसंघामध्ये स्वबळावर निवडून येण्याची क्षमता आहे, म्हणजे फक्त शिवसेना ह्या बळावर किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना या बळावर किती निवडून येतील, दोन येतील, तीन येतील, सोपं नाही आहे मित्रांनो. आणि म्हणून एकनाथ शिंदे यांच्या गटातले जे नेते खासदार आहेत, आमदार आहेत किंवा इतर नेते इच्छुक आहेत, ते जेव्हा जास्तीत जास्त तेरा किंवा सतरा जागांचा आग्रह धरतात तेव्हा त्याला व्यवहारी शहाणपण म्हणता येत नाही. त्यांनी अजितदादांकडून शिकलं पाहिजे. भाजपकडे त्यांचा राष्ट्रीय नेता हा चेहरा आहे आणि त्याच चेहऱ्यावर महायुतीच्या उमेदवारांना निवडून यायचे. त्यामुळे भाजपची अडवणूक करून शिवसेना किंवा म्हणजे शिंदेंची शिवसेना किंवा अजितदादांची राष्ट्रवादी फार मोठं यश मिळवू शकणार नाही आहे. ते आज पहिल्यांदा पक्षाचा नेता म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि अशा वेळेला निवडणूक जिंकणारा चेहरा म्हणून त्यांना मोदींवर आणि भाजपच्या संघटनावर अवलंबून राहावं लागणार आहे. तर अधिकाधिक जागा मागण्यापेक्षा कमीत कमी जागा घेऊन त्यातल्या जास्तीत जास्त निवडून आणणं हा व्यवहारी शहाणपणा असतो. आणि त्या त्या दृष्टीने, त्या अँगलने जर तुम्ही अजितदादा किंवा शरद पवार या दोघांकडे बघितलं तर त्यांना आपापल्या आघाडीत आणि आपापल्या महायुतीत कमीत कमी जागा मिळत आहेत आणि तरीही ते फार खळखळ करताना दिसत नाहीत, कारण निवडणुकीचा व्यवहार, निवडणुकीतला व्यवहार, त्यातला व्याप, त्यातले नफे तोटे, त्यातली दगदग या काका पुतण्यांना नेमकी कळते. म्हणून जागा वाटपामध्ये फारशी खळखळ न करता ज्या प्रकारे अजितदादा आणि शरद पवार आपापल्या आघाडीमध्ये, युतीमध्ये वागतायत आणि जागा कमीत कमी पदरात पाडूनही समाधानी असल्यासारखे दिसतात, त्याचं हे रहस्य आहे, कारण ते व्यवहारी आहेत. आम आदमी पक्षाने चारशे जागा लढवल्या, चार जागा जिंकल्या फक्त पंजाबमध्ये. खुद्द वाराणसीमध्ये डिपॉझिट गेलं नाही पण दणदणीत पराभव केजरीवालांनी पत्करला होता. ती नामुष्की असते. त्यामुळे निवडणुकीनंतर थोडं फार तरी यश मिळालं पाहिजे याचं भान राखावं लागतं आणि ते भान जर अजितदादा आणि शरद पवार दाखवत असतील तर त्या दोघांची पाठ थोपटली पाहिजे आणि त्यांच्यापासून काही शिका हे उरलेल्या पक्षांना सांगणंही आवश्यक होतं, म्हणून व्हिडिओ केला. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.